हाय, हॅलो, सगळ्यांना नमस्कार. यूट्यूबवर 1000 subscriber आणि 4000 watchtime कसा complete करायचा याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती देत आहे. तर यूट्यूबवर रोज डेली व्हिडिओ टाका आणि शॉर्ट्सचा फक्त वॉच टाईम धरला जात नाही, तर सबस्क्रायबर धरले जातात आणि लाँग व्हिडिओचे वॉच टाईम धरला जातो. तर लाँग व्हिडिओ 8, 10, 15 मिनटं, 20 मिनटं करू शकता तुम्ही. आणि या यूट्यूब मध्ये आल्यानंतर आपण म्हणजे हे केल्यानंतर आपल्याला एडिटिंग कसे करायचे बऱ्याच गोष्टी माहिती होतात. तर यूट्यूबचे हे देखील फायदे आहे. तर तुम्ही जर सबस्क्रायबर येत नसेल तर घाबरू नका. दररोज डेली लॉग टाकत जा, शॉर्ट्स टाकत जा. शॉर्ट्सने सबस्क्रायबर वाढतात व डेली लॉगनी लाँग व्हिडिओने तुमचे वॉच टाईम वाढतो. तर तुम्ही ते रोज करत जा, म्हणजे तुम्हाला सबस्क्रायबर आणि वॉच टाईम हा वाढेल. आणि कंटेंट व्यवस्थित घ्या. तुम्ही एकच कंटेंट घ्या किंवा रेसिपीचा घ्या किंवा टूरचा घ्या. असे व्यवस्थित असे कंटेंट केले की लोक ते सर्च करतात आणि बघतात. त्यामुळे तुम्ही हे असं एकच कंटेंट निवडा किंवा मिक्स कंटेंट घेतलं तरी चालेल, पण त्याला म्हणजे पाहण्यासारखा असला पाहिजे तो कंटेंट, असा घ्या. आणि शक्यतो तुम्ही एकच टाईम ठेवा की त्या टाईममध्ये तुम्ही व्हिडिओ टाकत जा. असं म्हणजे तुम्ही सकाळी 10चा टायमिंग ठरवला किंवा 12चा दुपारचा ठरवला किंवा संध्याकाळचा 4चा किंवा 6चा, रात्री 9चा, तर एकच अशी वेळ ठरवा जेणेकरून तुमचे सबस्क्रायबर ते व्हिडिओ त्यावेळेस पाहतील. आणि सबस्क्रायबर वाढवण्यासाठी तुम्ही डेली लॉग टाकला तरी सबस्क्रायबर वाढतात. आणि तुमचे 8 ते 10 मिनटं किंवा 15 मिनटाचा जो लाँग व्हिडिओ असेल तेव्हा तुमचा वॉच टाईम लोक जेव्हा यूट्यूब कडे आपला व्हिडिओ जातो त्यावेळेस लोक तो दिसतो व्हिडिओ लोकांना, त्यावेळेस तुम्हाला तो वॉच टाईम कंप्लीट होण्यास मदत होते. व्हिडिओ डेली टाका म्हणजे हा वॉच टाईम वर्षभरात कंप्लीट होईल. आणि मागच्या आजपासून म्हणजे मागच्या 365 दिवसांचाच तुमच्या यूट्यूब मॉनिटाईज व्हायला यूट्यूबकडून मागच्या 365 दिवसांचंच धरलं जातं आहे सबस्क्रायबर आणि वॉच टाईम. मग त्यामुळं तुम्ही चांगलं काम करत राहा आणि रोज असे छान कंटेंट हे तयार करा, लिहून काढा जे तुम्हाला कंटेंटमध्ये बोलायचं आहे ते करायचं आहे, ते टायटल, डिस्क्रिप्शन आणि थंबनेल, टॅग हे सर्व तुम्ही आधीच हे करा, तयारी करून ठेवा की काय करायचं आहे, त्याप्रमाणे तुम्ही हे करू शकता, यूट्यूबला व्हिडिओला हे सगळं लावू शकता. आणि तसंच आपण जेव्हा व्हिडिओ किंवा एडिट हे टाकतो, shorts views, shorts video, long video, याच्यातून आपल्याला यूट्यूबवर असताना म्हणजे लेडीजला खूप शिकायला भेटतं की एडिटिंग कसं करायचं, मराठी टायपिंगमधले शब्द कुठे काय काय, इंग्लिशमधले वर्ड्स कुठ कसले, असं म्हणजे बरंचसं बारीक सारीक गोष्टी माहिती होतात. तर जरूर सगळ्यांनी छोट्या गोष्टी माहिती करा. जर माहिती नसेल तर काही व्हिडिओ आपल्या यूट्यूबवर आहेत ज्या यूट्यूबरनी माहिती दिलेली आहे, सिनियर यूट्यूबरनी, त्यांची व्हिडिओ बघा आणि त्याप्रमाणे तुम्ही हे करू शकता, माहिती घेऊन तुमचे व्हिडिओ म्हणजे त्याचा वापर करून डाउनलोड करू शकता. आणि 1000 subscribe आणि 4000 subscribe याप्रमाणे आपल्याला ह्या सगळ्या आयडिया करून मिळू शकतात, म्हणजे ह्याचा वापर करून मिळू शकतात. तर त्याचबरोबर महिलांना इतरही फायदे होतात की खूप शिकायला भेटते याच्यातून, जे मला शिकायला भेटलं आहे मी म्हणून माझा अनुभव तुम्हाला सांगते आहे. मला सुरुवातीला खूप अडचणी येत होत्या, मला काही कळत नव्हतं, म्हणजे यूट्यूब चॅनल खोलण्यापासून, एडिटिंगपासून, सॉन्ग डालण्या म्हणजे टाकण्यापर्यंत मला काहीही माहीत नव्हतं. व्हिडिओ कसा काढायचा, कसं अँगलनी करायचं, ह्या गोष्टी मला काही माहीत नव्हत्या. पण आपोआप त्याच्यात पडल्यानंतर आपोआप शिकत जातं. तर घाबरू नका, करत राहा आणि 1000 subscriber आणि 4000 वॉच टाईमची काळजी न म्हणजे टेन्शन न घेता, डिप्रेशनमध्ये न जाता तुम्ही तुम्हाला काय शिकायला भेटते याच्यातून ते बघा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. Thank you so much. नमस्कार.